CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विदर्भातील नागपूर जिल्ह्यात कोराडी येथे माता जगदंबा दिवसातून 3 वेळा बदलविते रूप, इच्छापूर्ती करणारी देवी जगदंबा महालक्ष्मी संस्थान नवरात्रीमध्ये असते भाविकांची अलोट गर्दी. विदर्भात असलेले प्रसिद्ध कोराडीच्या जगदंबा मातेची नवलाई खूपच मोठी. नवसाला पावणारी माता म्हणून देखील कोराडीची महालक्ष्मी जगदंबा देवी प्रसिद्ध आहे. पूर्वी कोराडी जाखापूर या नावानं ओळखले जाते. जाखापूरचा राजा झोलन याला 7 पुत्र होते. त्यांचे नावे जनोबा, नानोबा, बानोबा, बैरोबा, खैरोबा, अग्नोबा आणि दत्तासूर होते. पण एकही कन्यारत्न नसल्यानं राजा दुःखी होता. त्यांनी होम हवन पूजा तपश्चर्या करून देवाला प्रसन्न केले आणि एक कन्यारत्न मागितले. दिव्य पवित्र तेजोमय रूप सर्व गुणसंपन्न कन्येच्या रूपानं आदिमाया जगदंबा देवी अवतरली. सर्व गुणसंपन्न असलेले कन्येच्या रूपानं अवतरलेल्या आदिमाया जगदंबा देवीची अनेक दिव्य अनुभूती राजाला येत असे. अनेक युद्धप्रसंगी आदिमाया जगदंबेनं राजाच्या शत्रूविषयी देखील मार्गदर्शन देऊन न्यायप्रियतेचे दर्शन घडवलं. झोलन राजाला आदिमायेच्या दिव्यशक्तीची प्रचिती झाली. अवतार कार्य पूर्ण झाल्यामुळे सूर्य मावळल्यानंतर देवी ज्या स्थानी विराजमान झाली ते ठिकाण म्हणजे जाखापूर कोराडी आहे. साक्षात शक्तिपीठच आहे असे म्हणायला हरकत नाही. येथे येणारे सर्व भाविक भक्त यांचा असं म्हणणं आहे की जगदंबा मातेला जे काही मागितले ती मनोकामना पूर्ण होते. म्हणूनच विदर्भातील नागपूर जिल्ह्यात कोराडी येथे माता जगदंबा मातेचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. CT India न्यूजसाठी राहुल पानतावणे, मौदा.
माझं नाव प्रीती आहे. मी अमरावतीवरून आलेली आहे. नागपूरला कोराडी देवीचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनासाठी आलेलो आहे आणि आल्यानंतर इथे खूप मन तृप्त झालं आहे आणि खूप शांतता वाटत आहे. इच्छा जे मनोकामना आपण इथे मागते ते इच्छापूर्ती देवी आहे आणि आल्यानंतर. नमस्कार, माझं नाव प्रीती आहे. मी अमरावतीवरून आलेली आहे. आम्हाला इथे कळले की नागपूरमध्ये महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे कोराडीला, तर आम्ही इथे मंदिरामध्ये आलेलो आहे. आल्यानंतर खूपच शांतता आणि खूपच प्रसन्नता आहे. देवीचे दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटते, खूप प्रसन्न वाटते आणि इथली प्रसन्नता पाहून मन प्रफुल्ल झाले आणि म्हणतात की ही देवी इच्छापूर्ती देवी आहे. मी पण आज इथे काहीतरी मागून जाते आणि देवीला नमस्कार करते की माझं सर्व.
तर नमस्कार मंडळी, आज आम्ही इथं आलो होतो, महालक्ष्मी मंदिरात आलेलो होतो. महालक्ष्मी मंदिर कोराडी येथे आहे. तुम्ही जर प्लॅन करत आहात तर नागपूरवरनं अवघ्या 10 ते 15 मिनिटात माणूस हायवेने इथं पोहोचत असतो. तर सगळ्यांनी इथं व्हिजिट करा, मनाला एकदम तुम्हाला प्रसन्नता वाटेल, एकदम छान तुम्हाला वाटेल.
One of the best location in Nagpur जर तुम्हाला शोधायचं असेल की तुम्हाला जर काही करायचं असेल, म्हणजे ॲज अ फॅमिली ट्रिप, तुम्हाला मुलांना खेळायला एक चांगला स्पेस, तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल, म्हणजे एक उत्स्फूर्त वातावरण पाहिजे असेल, तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. तुम्ही इथं नक्की या. आणि मंदिर रेग्युलर सुरू असतं, तुम्ही संध्याकाळी येऊ शकता, दुपारी येऊ शकता, ॲज वेल सकाळीही येऊ शकता. आणि इथं कोणतीही फीज वगैरे चार्ज वगैरे नसतात. तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे जेव्हा पाहिजे तेव्हा या आणि एकदम छान तुम्ही इथं प्रसन्न वातावरणात राहू शकता. ठीक आहे.